नमस्कार मित्रांनो, मी अनिल पाटील. तुम्ही जरी शेतकरी असाल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. बघा, पहिले योजना आली लाडकी बहीण योजना, त्यानंतर लाडका भाऊ योजना, त्यानंतर अन्नपूर्णा योजना आणि आता सर्वात मोठी योजना आलेली आहे ladka shetkari yojana. तर ladka shetkari yojana काय आहे, शेतकऱ्यांना काय लाभ भेटणार आहे, सर्व सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चला, संपूर्ण माहिती मी तुम्हाला देतो. बघा, आता मुख्यमंत्री साहेबांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. बघा, मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली म्हणजे योजना सुरू होणार आहे. चला, संपूर्ण माहिती तुम्हाला देतो की काय माहिती आहे. हे बघा, इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे. हीच ती माहिती आहे लाडका शेतकरी योजनेसंदर्भात. बघा, महायुती सरकारचं काम म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाला थेट मार्केट उपलब्ध करून देणं. आणि बघा, आमच्याकडे पॅकेट नाही तर शेतकऱ्यांना थेट मार्केटमध्ये काम आहे. हे बघा, आमच्याकडे पॅकेट नाही तर शेतकऱ्यांना थेट मार्केट देण्याचं काम आहे, असं कोणी म्हटलेलं आहे? मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलेलं आहे. हे बघा, पुढे बघा, आता महत्त्वाची माहिती आहे, पुढे बघा, नीटपणे समजून घ्या. कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरी हेच आमच्या सरकारचं धोरण आहे. मी आज एवढंच सांगतो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, त्यानंतर अन्नपूर्णा योजना आणली, त्यानंतर लाडका भाऊ योजना आणली, आता आम्ही ladka shetkari yojana राबवणार आहोत. सर्व भाऊ लाडके झाले, सर्व बहिणी लाडक्या झाल्या, आता शेतकरीही लाडका होणार, असं मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी म्हटलेलं आहे. बघा, तर ladka shetkari yojana ही येणार आहे. तर फॉर्म कसा भरायचा याबद्दल संपूर्ण माहिती आपल्याला पुढेच पाहायला मिळणार आहे. आता सध्या तरी फक्त या योजनेची घोषणा झालेली आहे. फक्त काय झालेलं आहे योजनेची घोषणा, आणि ही घोषणा मुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे. आणि लवकरच याचा जी आर येणार आहे. याचा जी आर आपल्याला पाहायला मिळेल. फॉर्म कसा भरायचा लाडका शेतकरी योजनेचा, तुम्हाला यासाठी काय काय सुविधा असणार आहेत अजून या योजनेमध्ये, हे संपूर्ण जी आर आल्यावर समजणार आहे. तर आपण वेट करणार आहोत जी आरचा. तर शेतकरी बांधवांसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज होती, आनंदाची अपडेट होती. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. शेतकरी योजना संदर्भात काही नवीन अपडेट असेल तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.